आमच्या संविधानाने तयार केलेली आमची जी लोकशाही आहे ती अतिशय समृद्ध आहे, ती अतिशय प्रगल्भ आहे. आणि मी विशेष आभार मानेन भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे की जी व्यवस्था त्यांनी या लोकशाहीची उभी केली आहे, मी जगभरातल्या व्यवस्थांचा अभ्यास केल्यानंतर सांगू शकतो की सर्वोत्तम व्यवस्था लोकशाहीची ही आपल्या देशामध्ये आहे, ती आपल्या संविधानाने आपल्याला दिलेली आहे. आणि शेवटच्या व्यक्तीला न्याय देता येईल, म्हणजे केवळ संविधानामध्ये समतेची गोष्ट करणं इतक्यापुरतं मर्यादित नाही आहे, तर संधीची समानता शेवटच्या व्यक्तीला कशी मिळेल याकरता ज्या काही प्रक्रिया उभ्या झाल्या त्या प्रक्रियेचं उपकरण म्हणून या ठिकाणी ही सभागृह काम करत असतात. आणि म्हणूनच अगदी गडचिरोलीच्या शेवटच्या गावात टाचणी पडली तरी त्याचा आवाज या सभागृहामध्ये आपल्याला ऐकायला मिळतो. कोकण असेल किंवा कोल्हापूर असेल, इथे घडलेली घटना देखील या ठिकाणी प्रतिध्वनित होते. नंदुरबारच्या पालघरच्या शेवटच्या आदिवासी पाड्यातली एखादी घटना या ठिकाणी न्यायाकरता आपल्याला कुठल्या तरी सदस्यांनी उचललेली दिसते आणि त्याच्यावर चर्चा होताना आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे खऱ्या अर्थानं लोकशाहीत शेवटच्या व्यक्तीचा आवाज ऐकला पाहिजे अशा प्रकारची जी संकल्पना आहे ती संकल्पना चरितार्थ होताना आपल्याला या सभागृहांमध्ये निश्चितपणे पाहायला मिळते.